एक निश्चित आहे की आम्ही मुंबईसाठी विचार करत असतो सतत आणि अर्थात वेगळ्या वेगळ्या आपल्या सगळ्या जिल्ह्यांसाठी असेल, पण आज जी कामं दाखवली ती प्रामुख्याने मुंबईतली होती. साधारणपणे मुंबई महानगरपालिकेतून असेल किंवा नंतर राज्य सरकारमधून असेल, जी कामं आम्ही केली ती करून दाखवलेली आहेत. आपल्याला दोन हजार बाराचं कॅम्पेन आठवत असेल, सतराचं कॅम्पेन आठवत असेल, कामं आम्ही करून दाखवलेली ही आम्ही सगळीकडे होर्डिंग्जवर लावली, कुठेही खोटे प्रॉमिसेस नव्हते, आश्वासनं नव्हती. जी कामं केलीत ती अभिमानाने दाखवली.
इलेक्शन कमिशनने आज पत्रकार परिषद घेतली आणि जे काही आरोप महाविकास आघाडीकडनं करण्यात आले त्याच्या सगळ्याला उत्तर त्यांनी दिले. त्यांचं असं म्हणणं आहे की सदुसष्ट हजार व्हीव्हीपॅट आम्ही चेक केल्या, मात्र कुठेही विसंगती आढळली नाही.
नाही, मग एकदा आम्हाला ईव्हीएम नुसतं काचेच्या बॉक्समध्ये नाही, सगळ्यांना एकदा बोलवा आणि दाखवा ना, जवळून दाखवा आम्हाला. जी काही आमच्या मनात शंका आहे, जे टेक्नॉलॉजिकली शंका आहे, ती दाखवा आम्हाला एकदा पूर्ण हे करून. आणि मग तुमच्याकडे जे ईव्हीएम्स बनतात किंवा बनवतात त्या कंपनीवर डायरेक्टर कोण आहेत ह्याचं पण एक सोक्षमोक्ष लागू द्या.
त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या बातम्या आल्या समोर त्या सगळ्या निराधार होत्या आणि सगळ्या शंकांचं आम्ही निरसन केलंय.
नाही, एवढे निराधार असतील तर येऊन समोरासमोर चर्चा करा ना आमच्याबरोबर, जन जनतेत चर्चा करा.
सर, डिजिटल एज्युकेशनचं सुद्धा एक विजन होतं तुमचं.
मराठीचा मराठीचा.
राज्यामध्ये आज अनेक ठिकाणी शाळांमध्ये कम्प्युटर्स आहेत, मात्र ते धूळखात पडले आहेत. काही ठिकाणी इंटरनेट पोहोचत नाहीये, काही ठिकाणी इलेक्ट्रिसिटी सुद्धा पोहोचत नाहीये.
बरोबर आहे.
लोकशाही मराठी माध्यमातून
दुर्दैवी आपल्या राज्यातल्या शाळांची जर परिस्थिती पाहाल तर एकदमच खराब आहे. मागच्या वर्षी तर तो जो शालेय शिक्षणमधला घोटाळा झाला, अनियमितता असेल, घोटाळा असेल, पण जे काही झालं अजूनही ते जे मंत्री आहेत तत्कालीन, त्यांच्या सगळ्या ह्या मोठ्या ग्रँड प्लॅनिंगमुळे शाळेतल्या मुलांना युनिफॉर्म काही काही ठिकाणी मिळालेले नाहीत. हे दुर्दैवी. म्हणजे तुम्ही युनिफॉर्मपासून जर सुरुवात करत असाल बोलायला आणि चर्चा करायला आणि त्याच्यावर सगळं हे करायला, गोंधळ घालायला, तर मग पुढच्या शिक्षणाचं तरी काय?
सर, आज मनसेची बैठक झाली आणि मनसे आता आगामी महापालिका निवडणुकीच्या काळात कुणाशी तरी युती करेल अशा पद्धतीची चर्चा झाली.
चांगलं आहे.
महायुतीतला त्यांचा प्रवेश शिंदेमुळे रखडलेला होता, शिंदेंनीच त्यामध्ये खडे टाकले अशा सुद्धा चर्चा आहेत. कसं बघता आगामी महापालिका निवडणुकीकडे स्पर्धक म्हणून?
नाही, मी तरी बघत नाही त्यांच्याकडे, मी आपल्या कामाकडे बघत असतो.
सर, याला जोडून एक प्रश्न आहे.
लाडली
निवडणुकीची तयारी सुरू आहे, आढावा बैठका सुरू आहेत, मात्र काही माजी नगरसेवक हे भाजपमध्ये शिंदे गटामध्ये प्रवेश करताना पाहायला मिळतात. काय नक्की?
बघा, तुम्हाला सांगू, गेल्या अडीच वर्षात देखील आणि आत्ता पण आम्ही कोणालाही थांबवण्याचा प्रयत्न केला नाही ना करणार. कारण जे स्वार्थी लोक आहेत, जे सगळं काही मिळवून तिथे जात असतील, ज्यांना मुंबईची पडली नसेल, मराठी माणसाची पडली नसेल, महाराष्ट्राची पडली नसेल, ह्या लोकांना आम्ही आमच्यासोबत ठेवत कुठेही आम्हाला इंटरेस्ट नाही आहे. आमच्यासोबत एक चांगली नवीन फळी तयार झालेली आहे, ती तुम्ही विजयी पाहाल.